गुड मॉर्निंग मित्रांनो. आज सर्व काम आवरले कारण आज मम्मी आलेली आहे. मम्मीने सगळे काम आवरून बसले मम्मी. आणि इकडे कृषी पण झोपलाय मस्त. आज मी एकदम फ्री आहे. आता बनवायचे होते मला मोदक उकडीचे, खायची इच्छा झाली होती पण नारळच नाही आहे घरात. आता मी नारळ आणायला सांगते आणि दुपारी मस्त असे उकडीचे मोदक बनवते आणि तुम्हाला पण दाखवते. आता मी बनवलेलं आहे जेवण. फक्त आज अख्ख्या दिवसातून एकच काम केलं मी. अख्ख्या दिवसातून म्हणजे अजून संध्याकाळ नाही झाली, सकाळपासनं आता साडे अकरा वाजले आहेत. साडे अकरा वाजेपर्यंत मी एकच काम केलं आहे आज. फक्त आंघोळ केली, तयारी केली आहे आणि जेवण बनवलं आहे. ते पण मटकीची भाजी.
हा कुत्रे.
उत्कर्षा स्कूलमधून आले. उत्कर्षा काय केला? डबा आणलाच नाही का? तोडून आले. नवीन डबा बघा आता आणला होता काल, तोडून आली. काय करता? पैसे आहेत का?
हम्म.
गपचूप गपचूप तोडून आलीस का डब्बा? अरे हे काय आणले? काय याची नाही का अनबॉक्सिंग करत? काय आहे?
चिपका चिपका.
चिपका चिपका कसा चिपकवायचा दाखव आम्हाला. कुठे चिपकला? अरे वा मस्त. आता कोण देईल तुला काढून? आता काढून कोण देईल? चाप्टर आ तरी नाही निघणार. हा मग आता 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 अभी क्या करेगा? बघू पिलू, दात हलतो तुझा. अभी आता राहू दे, जेवून घे. चल चल पटापट जेवून घे.
आता निघणार आहे मित्रांनो.
हा मित्रांनो आता निघणार आहे का?
अरे मम्मी यार
काढला का? कशात काढला?
केलशी केलशी.
स्केलशी काढला. लय चॅप्टर आहेस ग तू.
ऐ.
चल माझं जेवून घेते ना.
हा चिकन.
काय खाते? चिकन. सोमवारी चिकन नाही बनवलं आपण. चल.
अच्छा.
हा काय आहे? भाकर. थोडासा इथे साय होती दुधाची, मी घी बनवायला घेतलाय. आणि आता मी बनवते मोदक. नारळ आणलाय आई, हे बघा नारळ आणलाय. नारळ वगैरे फोडलाय. आता मस्त मोदक बनवायला घेते. मम्मीने तिकडे उकडीसाठी पाणी ठेवलं आहे गॅसवरती. आता नारळ किसायला घेतलाय सारण बनवण्यासाठी मोदकाचे. आता मस्त असे मोदक बनवतो. हिला मोरी बोलतात. हिला काय बोलतात मम्मी? मोरी. नाही, हिला हिला हे खिसाला काहीतरी बोलतात, नाही माहिती आम्हाला, पण हिच्याने जुने लोक हिच्यानेच हा खवणीमध्येच खवणाची नारळ आणि मग मोदक बनवायची.
खवणी खवणी.
आता मी मस्त असे मोदक बनवतो. पहिला सोय बनवते, त्याच्यासाठी नारळ मी इथे खवणाला घेतला आहे. आता पटापट नारळ खवून घेते. हातबीत कापातोय भीती वाटते. परी काय करते? काजू बदाम
<laughs>
काय करते आज तू?
आज मी मोदक बनवते.
मोदक बनवते. वाव, सांग सगळ्यांना, सर्वांनी खायला या.
सर्वांनी खायला या.
मोदक बनवायला घेतलेले आहेत. आता बघायला तर आमची चोय पण तयार आहे. पट्टापट आता मोदक बनवते आणि उत्कर्ष देखील मोदक बनवायला चाललेले आहे. बघा उत्कर्षाचे मोदक बघा, युनिक, एकदम युनिक मोदक उत्कर्षाचे.
हो.
आणि हे आमचे मोदक आणि आमची चोई देखील तयार आहे, म्हणजे सारण. आता पट्टापट असे मोदक बनवून घेतो आणि नंतर तुम्हाला दाखवते मी पूर्ण एकदम मोदक आमचे तयार झाले ना की तुम्हाला दाखवते की किती मोदक तयार झाले एका नारळाचे. बघा आमचे मोदक तयार आहेत, किती मस्त असे दिसत आहेत. तर आता मी बाप्पाला यांचा मस्त असा पाणी सोडते नैवेद्याचा. नैवेद्य दाखवते. गणपती बाप्पा. बघा हे दोन महिन्याचा मुलगा, याचं काय चालू आहे. अशी खेळ केल्यावर बरे नाही का तुला? हा, अशी खेळ केल्यावर बरे. काय काय चालले? कुठे जायचं एवढ्यातून? हा, कुठे जायचे तुला एवढ्यातून? आ आ असतो बघ कृषीव, ए कृषीव, ए माझ्या कृषीव, काय बघा कसं बघतो बघा. काय ए कृषीव, काय बाय बाय कर, बाय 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 सांग, बाय बाय. कुठे चालली? कुठे चालली सांगे? बुवा नानाच्या घरी. कशाला?
गावाला अशी गणपतीला.
अशीच गणपती ना. मग बाय बाय कर
बाय.
नीट नीट बाय बाय करे.
बाय.